श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 6वं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग 17वा. सोहम सगुण आणि निर्गुण दोन्हीही आहे. सोहम सोहम असं करीत अलिप्तपणे, साक्षीत्वाने, सहृदयतेने विवेकयुक्त होऊन आपल्या आराध्य देवतांची नितांत भक्ती करा. सोहम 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 असं करीत भागवतोत्तम भक्त व्हायचं ध्येय ठेवा. ऐसेन जे समबुद्धी गिळावया सोहम सिद्धी आंगविताती निरवधी योगदुर्गे. भगवंत अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, सोहम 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 असं अखंड भजन करीत माझी सगुणोपासना करणारे माझे परमभक्त जसे माझ्या स्वरूपी पावतात, तसंच सोहम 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 असं योगमार्गानं केवळ निर्गुणोपासना करणारे योगी लोकही मलाच पावतात. निर्गुणोपासनेचा हा योगी लोकांचा मार्ग फार कष्टाचा आहे. सगुणोपासनेचा भक्तांचा मार्ग अगदी सुलभ आहे. निर्गुणोपासनेचा मार्ग कष्टाचा कसा हे वर्णन करणाऱ्या ज्ञानेश्वरीच्या अध्याय 12व्यामधील ज्या ओव्या आहेत त्यातील ही आत्ताच वाचलेली सोहमची ओवी आहे. ईश्वर प्राप्तीसाठी निर्गुणोपासना करणारे योगी लोक काय काय करतात, कोणकोणत्या प्रकारचे किल्ले लढवतात? ईश्वर प्राप्तीसाठी हे योगी लोक प्रखर वैराग्ययुक्त असे होतात. सर्व आशापाश टाकून देतात, अंतर्मुख होतात, इंद्रिय नियमन करतात, प्राणायाम, आसनं आणि मुद्रा आदींचा अभ्यास करतात. मूलाधार चक्रात कुंडलिनी नावाची जी एक शक्ती आहे असं योगशास्त्रात सांगितलं आहे, ती शक्ती जागृत करतात आणि ह्या कुंडलिनी शक्तीला ऊर्ध्वगामी करून सुषुम्नेच्या मार्गानं ब्रह्मरंध्रद्वारापर्यंत आणतात.
इडा आणि पिंगला ह्या नाड्यांची योगाभ्यासानं मिळवणी करतात आणि अनाहत नादात रंगून जातात. ध्यानात मन शून्य शून्य करीत समाधीद्वारा सुषुम्ना नाडीतील मध्यविवरातून ब्रह्मरंध्र गाठतात आणि नंतर योगशास्त्रात सांगितलेला मध्यसंधीही म्हणजे आज्ञाचक्र आणि ब्रह्मरंध्र यामधली सीमा ओलांडून मस्तकातील आकाशसुद्धा मागे टाकतात आणि ब्रह्मैक्य पावतात. अशा प्रकारे समबुद्धी ठेवून अत्यंत अवघड असे योगदुर्ग म्हणजे योगातील कठीणता आपल्या आत्मसामर्थ्यानं जिंकून आणि सोहम ते ब्रह्म मीच आहे ही भावनासुद्धा गिळून टाकतात. हे योगी लोक महाशून्यात म्हणजे भावाभावाच्या पलीकडील परतत्वात लीन होतात. पूर्वजन्मीचं पुण्य अनुकूल असेल तर संत भेटीला प्रतिबंध करणारं कारणच उत्पन्न होत नाही. संतांचं महत्त्व कळणं अतिकठीण आहे. ते कळण्याच्या कामी शब्दज्ञानांचा उपयोग होत नाही. भक्तीचे निरनिराळे श्रवण कीर्तनादी म्हणजे नवविधा प्रकार आहेत. ज्याला ज्या प्रकारची आवड असेल त्यांनी त्या प्रकारचा स्वीकार करावा. भक्तीमध्ये प्रेम, आवड हीच मुख्य प्रमाणं आहेत असं तुकाराम महाराज म्हणतात. निर्गुण सगुण असा गोंधळ घालू नका. सर्व एकच, शेवटी सगुणच, म्हणून ईश्वराची भक्ती करा. हे नाथ, तुझ्या माझ्यात आता भेद राहिला नाही, तरी पण मी तुझा आहे पण तू माझा नाहीस. कारण तरंग समुद्राचा असतो पण समुद्र कधी तरंगाचा नसतो, असं आद्य शंकराचार्य म्हणतात. अर्जुना हा ठावोवरी, जो सोहम भावो सरोभरी, तो द्वैताचा पैलतिरी निगोसरला. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला परमात्म्याशी एकरूप झालेल्या आणि आत्मसाक्षात्कारी अशा आपल्या भक्ताचं, संतांचं वर्णन सांगत आहेत. अशा संदर्भातील ही ओवी आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात, अर्जुना, माझे आत्मसाक्षात्कारी असे जे भक्त आहेत ते भक्त संपूर्णतः निरीच्छ, निरपेक्ष, शुद्ध अहंकार शून्य, सुखदुःखापासून अलिप्त आणि परमशांत असे असतात.
सोहम ते ब्रह्म मी आहे अशा भावानं माझ्या ह्या भक्तांचा भक्तिभाव इतका भरलेला, ओथंबलेला आणि बहरलेला असतो की सोहम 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 अशा अखंड भक्तियुक्त भजनानं हे माझे भक्त सहजगत्या द्वैतापलीकडे गेलेले असतात, प्रायः अद्वैत भूमिकेवरच असतात. ह्याच संदर्भात भगवंत पुढे सांगतात की अशा प्रकारचे भगवंताचे सोहम हंसारूढ असे निजभक्त प्रायः चिदानंद रूपच झालेले असतात, भगवत रूपच असतात. परंतु केवळ भक्तिसुख भोगण्यासाठी म्हणूनच असे हे सगुण भक्त आपल्या देहातच देव आणि भक्त असे दोन भाग करतात आणि देवाचं भजन करतात. आपण स्वतः सेवाधर्म आचरतात, देवाचं भजन करतात आणि दुसऱ्या साधकांना तसा सेवाभाव आचरण्यास आणि भजन करावयास सांगतात. या ओवीवरून साधकानं काय बोध घ्यावयाचा आहे? सोहम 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 असं भजन करावं, भक्तिभावानं देवाचं नामस्मरण करावं, अखंड सोहम चिंतनात राहण्याचा प्रयत्न करावा. सोहम स्मरण, चिंतन, ध्यान हे ईश्वरी भक्तीबरोबरच हळूहळू वृद्धिंगत व्हावयास पाहिजे. भक्तीविना सोहम नाही आणि सोहम विना भक्ती नाही. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत्.